नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कमी उंचीच्या मुलींना लग्नासाठी मुलं मिळत नाहीत असा अनेकांचा समज आहे. पण तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की एका अभ्यासाच्या अहवालामध्ये असा दावा करण्यात आला आहे की कमी उंचीच्या मुलींकडे मुलं जास्त आकर्षित होतात. पुरुषांना कमी उंचीच्या मुली सर्वाधिक आवडतात. नॉर्थ टेक्सास विद्यापीठाच्या अभ्यासाच्या अहवालानुसार असं सांगण्यात आलंय, ज्या मुलींची उंची पुरुषांपेक्षा फारच कमी आहे अशा मुलींशी मुलं अधिक भावनिकरित्या जोडली जातात. आता तुम्हाला हा असा प्रश्न पडला असेल की यामागे नक्की कारण आहे तरी काय, परंतु हे कारण जाणून तुम्ही थक्क व्हाल. कारण कमी उंचीच्या मुली मुलाच्या छातीपर्यंत पोहोचतात. अशावेळी जोडीदाराला मिठी मारताना त्यांना फारच कम्फर्टेबल वाटतं. त्यानंतर असं मानलं जातं की लहान उंचीच्या मुलींचा स्वभाव हा जास्त रोमॅन्टिक असतो. ते आपल्या जोडीदाराला अधिक आनंदी ठेवू शकतात प्रणयामध्ये आणि यामुळे दोघेही फार आनंदी होतात. त्यानंतर रोमॅन्टिक स्वभावाबरोबरच लहान उंचीच्या मुली नवऱ्याची जास्त काळजीही घेतात. उंच मुलींपेक्षा लहान उंचीच्या मुली नात्याबद्दल जास्त गांभीर्य दाखवतात हे आजकाल दिसून आलंय. ज्या मुलींची उंची लहान, पाय लांब आणि अंग मजबूत असतं अशा मुली मुलांना आवडतात. रिपोर्टनुसार अशा मुलींच्या मेंदूही उंच मुलींपेक्षा जास्त तीक्ष्ण असतो. लहान उंचीच्या मुली हिल्स घालून खूप छान दिसतात, त्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व वाढतं. त्याकडे आकर्षित होण्यामागचं हे अजून एक कारण आहे. त्यानंतर स्वतःपेक्षा कमी उंचीच्या मुलीला एखादा मुलगा आपल्या कुशीमध्ये घेत असेल तर ती त्याला पूर्णपणे लीन होते. यामुळे मुलाला मिठी मारण्यामध्ये देखील मजा येते. कमी उंचीच्या मुलीला मिठी मारताना मुले त्यांना सहज वळवू शकतात, त्यामुळे त्यांच्यातील समन्वय वाढतो. तर तेवढ्याच किंवा त्यापेक्षा जास्त उंचीच्या मुलींसोबत त्यांना तो आनंद घेता येत नाही. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं कमी उंचीच्या मुलींकडे पुरुष जास्त आकर्षित होतात आणि का होतात हे जाणून घेऊन तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल, परंतु हे खरं आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.